फायनली आपलं पाणी तापले आणि मी चाललोय आपल्या आईसाहेबांना आंघोळीला घेऊन. आणि विषय कसा आहे माहिती आहे का, तुम्हाला दाखवतो एक मिनिट थांबा. आता दाखवतो तुम्हाला, मी दिसतोय का तुम्हाला? आमच्या राणी सरकारनं कसं न्यायला लागते की नाही आंघोळ घालायला. नको म्हणाले, अजून नको म्हणाले आंघोळ घालायला. पण कसं आहे, <laughs> शाबास. हो जायचं आंघोळीला. कसा आहे आमचा हार्दिक पांड्या, कसा आहे हार्दिक पांड्या आमचा, दिसते का व्यवस्थित? हा हा शंकरमध्ये कडू. आहा आहा तिघी तिघी.
तू खुर्ची खुर्ची कशी नेणार?
हा हवा खुर्ची कशी नेणार, हे एक प्रश्न मोठा पडला आपल्याला, है नाही? थांबा, आपलं एक काम राहिले भावानो, तेवढं करून येतो मी. तुम्ही इथं बसा.
आई गं.
पाय बांधलेले आहे, पाय अडकलेले हे असे त्यांनी. इथनं हलू नकोस, मी आलो. ही खुर्ची ठेवून येतो, मग तुला घेऊन जातो. काय अबो हे बघितलंच नाही की मी.
काय?
हे हे कुठं माझं लक्ष. केस राहिले बमला खुर्चीवर तशीच मागाची. जरा आलो खुर्ची ठेवून येतो. चला, जुळणा लावून आलेला आहे, त्याला नंतर घेऊन जातो मी. हा असं घेऊन जावं लागते. तुम्हाला दाखवतो भावानो, कारण विषय कसा आहे, सगळं जुळणा लावून आले, फक्त आता आमच्या राणी सरकारनं घेऊन जायला राहिले. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ की. चला आंघोळ घालून येतो सात मिनिटात आम्ही.
आई गं.
आंघोळ सात मिनिटात. चला बाय बाय, आलोच.
आई.
भावानो आंघोळ करून आणलेला आहे आम्ही आई साहेबांना. या आई दिशू. चला आता तुम्हाला मेकअप मी करताना दाखवणार आहे, पण हेअरस्टाईल त्याच्यात दाखवतो. आमचा आईसाहेब आंघोळ घातल्यावर कसं दिसायला, एकच मिनिट थांबा. लई दमले भावानो मी, अरे उचलून द्यायचं उचलून आणायचं लई दम भरते. हा हा कसं दिसायला आता आमच्या आईसाहेब सांगा. मेकअप केला, अजून मेकअप करायचा आहे, पण नुसता फक्त आता मी आंघोळ घालून आलो. या केस बिस पाक बारीक केल्यात. कसं दिसायला आता आईसाहेबांचं खरं सांगायचं, कारण विषय कसा आहे, मी दमलो एवढं. इथनं आत नाणीत उचलण्याला लागते, परत नाणीत उचलायला लागते. तुला कसं वाटायला केस कापले आता?
चांगलं हलकं वाटायलंय, हलकं वाटायलंय, हलकं.
हा म्हणजे केसांचं वजन झालं म्हण की डोक्यावर. हा आता बाळ आमचं गोंडस दिसाले आणि मेकअप करूया म्हटले मी, पण मम्मी म्हटली मला झोप आल्या. काय करायचं, काय करणार उद्या करायचं?
उद्या काय
आंघोळ आज घातल्या, मेकअप उद्या करायचा म्हणाले.
त्याला मागणं उद्या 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 नव मागणं करू मागणं.
हो ठीक आहे, आता झोपवतो जरा आणि मेकअप नंतर करूया. चला तर फायनली आई साहेबांना आमच्या आंघोळ घालून मस्तपैकी खुर्चीवर बसवले. आणि विषय काय केला माहिती आहे काय, थंड वाजायला म्हणताना की नाही स्वेटर घातले काय. तुम्हाला एक मिनिट दाखवतो आमच्या आईसाहेब कसं दिसायला.
अ, मी आहे का आहे हे दिसायला मांजराची पिल्लू असते की नाही, मांजराचं पिल्लू बारकं बघा तशी दिसते आहे काय.
हाय.
काल कशी दिसत होती आणि आज कशी दिसायला भावानं मला कमेंट करून सांगायचं. आणि आता मेकअप करणार आहे साहेबांचा. आणि काल व्हिडिओ व्हिडिओ आपला निम्मा राहिलेला, आता व्हिडिओ पूर्ण करणार आहे. म्हणजे <clears throat> लय मोठा होत होता म्हणून काल आंघोळ परतच ठेवलेला. आणि आता स्वेटर घातलोय, परवा नवीन आणलेलं दिवाळीला, ते आज काढले आपण. आणि आता करायचं आपण मेकअप. तर इथं राणी सरकार आमच्या आता निवांत बसल्यात. आणि आता आपले लय काय नाही मेकअप साहित्य, तेल, टिकली आणि पावडर काय लावत नाही आपण, पण असू दे. आज दिवाळीसाठी पॉन्ड्स पावडर आणले आपण. आणि हे तेल मस्तपैकी आता खोबरेल तेल लावून मालिश करणार आहे करकरीत. तर सगळ्यात आधी कसं झाले, केस कापले की निकाल, त्यामुळं आंघोळ बिंघोळ सगळं आवरले. मस्तपैकी तेल लावून चपचपीत व्यवस्थित आमचं बाळाला कसं शांत बसते हो, एकदम झोप लागते की नाही निवांत. अशी मालिश करायची गरगरीत, टाक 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 टाक, बम आकडा बम के असं करायचं. आणि कसं केस एवढी मोठी झालती की असं लय लय घाण दिसायला ती. कवा एकदा ती केस कापतोय आणि कवा एकदा मेकअप करतोय असं झालते मला. म्हणताना म्हटलं आज कसं आहे सगळं सोडायचं, म्हणलं आज पहिला आंघोळ मेकअप हेच आवरून घ्यायचं, केस आणि जर्किंग कसं दिसायला, कसं नाद खा दिसायला की नाही. लई दिवस झाले मेकअप करून, कवा केलता दिवाळीत मेकअप केलता, त्यावर मेकअप आपण केलेलाच नाही. आज काय पण होते म्हटलं, आज सगळं आवरायचंच करकरीत. आणि बारक्या पोरग्या बारक्या पोरांचा पण असला मेकअप कोण करत नसल एवढा भारी मेकअप भावानं आपण केला. नादा करायला नाही आपला. असं एवढे भारी दिसायला की नाही असं वाटायला काकडी यावं का उचलून, <laughs> एवढे भारी दिसले झालेलं आहे सगळं. केस काय लय भांग पाडा लागत नाही आपल्याला. आता लावतो टिकली लावली तेवढी शेवटची टिकली लावली की आपला मेकअप कंप्लीट झाला म्हणून समजायचं. आणि हे कायमच आहे, तुम्ही पहिल्यापासून आपली जर कोणी व्हिडिओ बघत असतील तर सगळ्यांना माहिती आहे भावांनो ते आपल्या व्हिडिओचं <clears throat> end कसा आहे. टिकली लावली की आपला मेकअप कंप्लीट झाला म्हणून समजायचं. टिकली लावल्यावर तुम्हाला दाखवतो एक मिनिट कशी दिसतात मग मी. हे टिकली ज्या आजीचा झगा आहे, टिकली निघतच नाही लवकर. बायका कसं काढतात कोणास ठाऊक, टिकली निघतच नाही. लय वेळा प्रयत्न केलाय मी, पहिल्या ह्याच्यात कवाच टिकली निघेल नाही आज तर. एक दोन साडे ती आ आता राहिला चष्मा. एकच मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो काय कशी दिसायला की नाही मी दाखवतो थांबा तुम्हाला. आता कोण पण म्हणून दाखवायचं मला ही आजारी आहे म्हणून. एकच मिनिट थांबा. आता मेकअप केला भावानं, आता कोण पण सांगायचं ही आजारी आहे म्हणून. हिच्याकडे बघून कोण पण सांगावं मला हिचा मेकअप बघून आणि कशी दिसायला भावानं आणि माझ्या बहिणीनं कमेंट करून सांगायचं. असं कर मम्मी, असं कर, लाईक करा आणि सबस्क्राईब करा म्हण.
लाईक
सबस्क्राईब करा. आता कशी दिसायला बघा, काल कशी दिसत होती आणि आजचा फरक. हे जर्किंग आपण परवा दिवाळीला आणलेलं नवीन. आणि विषय कसा आहे, कुठलेही काम असून दे, फक्त ते मनापासून करायचं. आणि दाखवायचा विषय एवढाच आहे, आपलं बघून चार लोकांचं चांगलं काहीतरी करायला शिकावं म्हणताना म्हणलं सगळं आपण आज आवरायचं आणि आई साहेबांचं सगळं सगळं आवरून टाकायचं. तिथं बसल्या. <clears throat> आता माझं सगळं आवरलंय भावानो. तर एवढाच होता आजचा व्हिडिओ. आता बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काय करता येईल, तुम्ही कमेंट करून सांगा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. बाय.